नमस्कार, आज आपण बनवणार आहे आपल्या महाराष्ट्रातील झणझणीत पदार्थ, जो की सर्वात फेमस आणि त्याला उत्कृष्ट असा हे प्रसिद्धी दिली जाते, म्हणजे बेसनचं पिठलं. पिठलं आपण बनवणार आहे. तर त्या पिठल्यासाठी आपण बनवणार आहे, मी बारीक पातळ उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन पीठ आणि मिरची, लसूण, मीठ, जिरेचं वाटण केलेलं आहे. प्रथम आपण बेसन पीठमध्ये पाणी घालून गाठी फोडून घेऊया. मस्त आपण एकदम पातळ त्याचा हे करून टाकूया मिश्रण. आपण आपल्या ते नरडीच्या साहाय्याने आपण गाठी फोडून घेऊया. हळद, मीठ चवीनुसार आपण ह्या पिठामध्ये गाठी फोडून घेतलेल्या आहेत आणि हळद टाकून मिक्स केलेला आहे. पिठलं बनवताना सर्वप्रथम कढईमध्ये तेल घालून कांदा उभा चिरलेला मस्त परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आपला कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण मिरची, लसूण, जिऱ्याचं जे वाटण केलं आहे ते घालायचे आहे. वाटण घातलेले आहे ते मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे आहे, एकत्र मिक्स करायचं आहे. मिरची आणि ते परतलेलं आहे. त्यानंतर आपण जे बेसन पीठचं मिश्रण केलं आहे ते घालून घेऊया कमी गॅस करून. बेसन हलवून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त बेसन जे आहे कडून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मस्त कोथिंबीर मीठ घालून आपलं हे जे पिठलं आहे मस्त आपण जे आहे कडून उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की गाठी वगैरे होत नाही. बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून टाकलं की गाठी वगैरे होत नाही. मस्त फुल गॅस करून आपण हे बेसन जे आहे कडून घेऊया. तयार आहे आपलं मस्त झणझणीत असं पिठलं. मस्त तुम्ही गरम भाकरीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत हे छान असं पिठलं खाऊ शकता. याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तयार आहे आपलं झणझणीत गावरान पद्धतीचं आपलं पिठलं भाकरी. तुम्ही बघू शकता मस्त आपला पिठलं भाकर तयार आहे. मस्त कांदे वगैरे संगती खाऊ शकता. धन्यवाद.
तयार आहे आपली महाराष्ट्रीयन थाळी. पिठलं, ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, काकडी, कांदा, पालक, टोमॅटोचं कोशिंबीर, हिरवी मिरची तळून घेतलेली आणि दही. मस्त आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीने गावरान झणझणीत आपली पिठलं भाकरीची थाळी आपण तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ आणि हे फोटो आवडला असेल तर आमच्या Indu's Gavran Tadka या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.